मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वाले माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाच नाव रे.
रामरूपी अवतरला वाली माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव र. नमस्कार, तुमच्या भेटीला एक नवीन गाणं आलंय शिवबाचं नाव, जे बिग हिट मीडिया या युट्यूब चॅनलवरती आणि तुम्ही त्याला भरभरून प्रतिसाद दिलाय, भरभरून प्रेम दिलाय, त्याच्याबद्दल खूप खूप मनापासून तुमचे आभार. आणि असंच तुम्ही अजून प्रेम करा, जास्तीत जास्त रील करा, जास्तीत जास्त शेअर करा हे गाणं. आणि 19 फेब्रुवारीची शिवजयंती आहे तेव्हा आपलं गाणं वाजवा तिकडे आणि खूप जल्लोष, खूप धमाल करा.
बरं, तुमचं गाणं खूप लवकरच हे होऊन प्रसिद्ध खूप चांगल्या प्रकारे झालंय.
येस.
किती आवडले ते आणि कमेंट्स वाचलेत का काय खालचे तुम्ही?
हो, कमेंट्स सगळे वाचले, पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत, एकही निगेटिव्ह कमेंट्स नाहीये. हे वाचून म्हणजे हे बघून आणि हे ते कमेंट्स वाचून खूप जास्त आनंद मिळतो एक. आम्ही कायम वाचत असतो, आमच्या ब्लॉग्स खाली पण जेवढ्या पण कमेंट्स असतात त्या पण वाचतो, because तुमचं आम्ही जे करतोय, काम करतोय, ते तुमच्यापर्यंत किती पोहोचतंय हे आमच्यापर्यंत पोहोचलं ना की आम्हाला जास्त भारी वाटतं. आणि
खूप छान. आणि कमेंट्स म्हणजे प्रत्येकच कमेंट वाचतो, असं नाही की दोन चार वाचून सोडून देतो. आणि आपल्या गाण्यांच्या खाली तर आता ह्या शिवबाचं नाव या गाण्याच्या खाली तर हजारो कमेंट आलेले आहेत, लाईक्स भरपूर आहेत, व्ह्यूज जास्त आहेत आणि लोकांचं एवढं प्रेम भेटतंय. हे नाही, प्रेम भेटणारच होतं, कारण ते महाराजांचं गाणं आहे आणि आम्हाला तेवढा विश्वास होता की आपण जो प्रोजेक्ट बनवलाय तो खूप भारी आणि मोठा बनवलाय, लॅविश. जाऊन पहा ज्यांनी नसेल पाहिला, बिग हिट मराठी या युट्यूब चॅनलवरती, बिग हिट मीडिया या युट्यूब चॅनलवरती आहे शिवबाचं नाव.
बरं, जेव्हा शूटिंग सुरू होती गाण्याची, काय सुरू होतं बॅकग्राऊंडला? कारण एक गाणं शूट करणं सोपं नाहीये. काय सुरू होतं तुमच्या मनात आणि तिथे काय सिच्युएशन होते?
जसं आम्ही खूप वेळा बोलतोय की बिग हिट मीडियाचा हा खूप मोठा प्रोजेक्ट आहे, बिग बजेट प्रोजेक्ट आहे, तसंच तिथे तामझाम पण तेवढा होता, तितकेच डान्सर्स होते, I think 40 होते आणि खूप मोठ्या लेवलचं शूट केलं.
हो.
ND स्टुडिओला आपलं शूट झालंय. तसंच डान्सिंगमध्ये हे गाणं जास्त आहे, सो डान्सिकल सॉन्ग असल्यामुळे तिकडे मुलंच जास्त होती, त्यांचा डान्स परफेक्ट करून घेणं, मग त्या आर्टिस्टचा डान्स, हे all thanks to I think Nanu दादा आणि चेतन दादा, म्हणजे आणि दोन चेतन दादा आहेत तिकडे ऍक्च्युली, आणि त्यांनी खूप जास्त मेहनत घेतली त्यांच्यावर सुद्धा आणि आमच्यावर सुद्धा.
आणि सगळ्यात महत्वाचं तर मी आज आतापर्यंत बोललो नाही अभिजित दानींबद्दल.
अभिजित. हो,
अभिजित दानींनी खूप भारी हे गाणं शूट केलंय आणि हा एक प्लस पॉइंट ठरला आमच्या प्रोजेक्टला की डिरेक्टर आणि DOP एकच होता, अभिजित दाने.
शूट केलं. हो.
तर सगळ्यात महत्वाचं तर अभिजित दानेबद्दल खूप कौतुक. त्याने पिरतीचं ऍड पण बनवलं होतं आमचं, तसं शिवबाचं नाव पण बनवलं. पण नेक्स्ट लेवल गाणं शूट केलं खरंच. आणि ह्याच्या सगळ्यांपेक्षा जास्त मनापासून धन्यवाद Big Hit team, Anil sir, Avinash sir, Hrithikji, Anushka यांचं, कारण यांच्यामुळं एवढं मोठं गाणं तुम्हाला पाहायला मिळतंय.
बरं, मी गाणे तर आहेतच, काही प्रँक्स झाले आहेत का? खरं तर ती करतात प्रँक्स, पण काही झाले आहेत का?
नाही, माझ्या समोर नाही करत असं काय प्रँक ब्रँक, नाही तर मग मी पण प्रँक करतो त्यांच्यावरती खूप मोठा. तर जास्त मस्ती नाही केली आम्ही या गाण्याला, त्यामागचं कारण सिरियस वातावरण होतं. आपण असं ठरवलं होतं की या गाण्याच्या सेटवरती आपण थोडंसं रिस्पेक्टफुलीच राहू, की प्रत्येक गाण्याला तर आपण मस्ती करतोच, पण ह्या गाण्याला आपण थांबू. म्हणून आम्ही लॉन्च पण जरा वेगळ्या पद्धतीने केला, एकदम शांततेत मस्त जाऊन. तर प्रत्येक गाण्याला जी मस्ती होती ती ह्या गाण्याला नाही केली. हे गाणं खूप विचार करून केलेलं आहे आणि खूप लक्ष देऊन हे काम झालंय, त्यावेळेस हे भारी प्रोजेक्ट बनलाय.
बरं, आता तुम्ही दोघं अनेक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलाय, अनेकांना आवडतायत, अनेक प्रोजेक्ट तुमच्यासाठी विचारले गेले जातात. कसं बघता या प्रोजेक्ट्स कडे जेव्हा तुमच्या दोघांसाठी अनेक प्रोजेक्ट्स येतात?
खरं बघायला गेलं तर आमच्याकडे जेव्हा एखादा प्रोजेक्ट येतो तेव्हा तो आम्ही असाच कोणाचा तरी आहे किंवा कोणतरी नवीन प्रोडक्शन आहे किंवा हे गाणंच असं आहे असं नाही. जर त्याच्यामध्ये आम्हाला काय आमचे इम्प्रूव्हमेंट्स टाकायचे असतील की दादा आपण असं केलं तर असं होऊ शकतं, दादा आपण हे यूज करू, मग त्याच्याने अजून भारी होईल. सो आम्ही कायम आमचे स्वतःचे पण POVs टाकत असतो आणि सपोर्ट करतो त्या प्रत्येकालाच की नवीन प्रोडक्शन असू दे किंवा मोठ्यातलं मोठं प्रोडक्शन, पण ते आपलं गाणं आहे, आपण स्वतः त्या गाण्याचे एक पार्ट आहोत आणि आपलं स्वतःचं प्रोडक्शन आहे असंच समजून आम्ही कायम काम करत असतो तिकडे.
म्हणजे मी तर खूप गाणे सोडलेली पण ह्याच कारणामुळे.
हो.
म्हणजे माझं पहिल्यापासून एक मत होतं, आता नावाला लागण्यासारखी गाणी खूप झाली की खूप गाणे शूट केली, पण आता असा विषय होतो की आता काहीतरी करायचं तर वेगळं केलं पाहिजे, लोकांना वेगळं दिसलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, माझं हे पहिल्यापासून असं होतं की माझ्यामुळे कोणत्या प्रोड्युसरचा मला लॉस नाही करायचा. तर मी असे कितीतरी गाण्यांना सांगतो की मी ह्या गाण्याला जाऊच शकत नाही. म्हणजे आता माझं फिल्मचं शूट होतं, माझी फक्त मिशा होत्या मोठ्या आणि मला एक रोमॅन्टिक गाणं आलं एकदम मॉडर्न. तुम्ही म्हणलं माझं लुकच जात नाही आणि त्यांची रिक्वायरमेंट नाही जाऊ दे तरी पण तुलाच घ्यायचं, पण तुमचा लॉस होईल म्हणलं, मला आवडणार नाही की तुमचा लॉस झालेला म्हणलं, तर मी नाही करू शकत म्हणलं. तर ह्या गोष्टी मी प्रोड्युसरांचा का विचार करतो, कारण एखादा माणूस कष्ट करून कमवलेले पैसे असतात आणि आपल्यावरती तो लावतोय, तर त्याला त्याचे रिटर्न्स पण आले पाहिजे, हा विचार करतो. म्हणून खूप गोष्टी अशा सुटल्या पण जातात आपल्या हातातून.
बरं, गाणं इतकं छान आहे, थोडं गुणगुणाल का?
माझी एक ती आवडती लाईन आहे, मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वाले माझ्या मनामध्ये ध्यानामध्ये शिवबाच नाव र.
रामरूपी अवतरला वाली, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाव र.
ही खूप म्हणजे मला एकदम मनाला लागलेली लाईन आहे.
बरं बरं, आता या गाण्यावरती रील्स बनायला सुरुवात होतील, कारण तू बोललायस आवडलेली लाईन आहे काय?
100%. आणि प्रभू श्री रामांचाच अवतार म्हणता येईल महाराजांना, की त्यांच्याच कहाणी, त्यांच्या स्टोरीज ऐकून ऐकून आऊसाहेबांनी महाराजांना घडवलंय. तर ही लाईन पण तेवढीच महत्वपूर्ण आहे की मराठी मातीसाठी रामरूपी अवतरला वालेर. तर प्रशांत दादाचं कौतुक आहे सगळ्यात महत्वाचं, बोललो ना त्याच्याबद्दल.
हो.
ज्या वेळेस मी आतापर्यंत त्याच्याबरोबर खूप गाणे केले, पण ह्या गाण्याच्या वेळेस ज्यावेळेस ऑडिओ आला ना मला, मी त्याचं एवढं भरभरून कौतुक केलं. 10 मिनिटं तुम्ही त्याचं कौतुक केलं, तुला सुचतं कसं, एवढे भारी लिरिक्स लिहिले, तू तुला सुचतात कशा. आणि कौतुक आहे प्रशांत दादाचं कौतुक आहे, आणि दुसरं सोनालीचं कौतुक आहे, तिने तिच्या जॉनरच्या बाहेर जाऊन गाणं गायले. तर हॅट्स ऑफ सगळ्या टीमला. आणि सगळी टीम ज्यावेळेस एक होती त्यावेळेस शिवबाचं नाव बनतं. तर जाऊन परत बघा बिग हिट मीडियावर.
बरं, तुम्हाला काय वाटतं, आतापर्यंत किती व्ह्यूज मिळावेत आता लवकरच शिवजयंती?
ऑब्विसली एवढी तर विश्वास आहे गाण्यावरती, लोक ज्या पद्धतीने प्रेम देतात ते गाणं आपलं मिलियन्स मध्ये जाणारच आहे.
हो.
आता हाफ मिलियनचा टप्पा पार केलेला आहे आपण, तर लवकरच मिलियन्स मध्ये जाऊ आता.
बरं, तुम्हाला दोघांचा काही एक वेगळा प्रोजेक्ट येतोय का? काय सांगायला आवडेल हिंट द्यायला?
काय नाही, फक्त एवढंच सांगा ना, मी हिंट नाही. 2024 मध्ये तुमची विशाल आणि बनी #तृषाल मोठ्या पडद्यावर दिसणार आहे.
मोठ्या पडद्यावरती दिसू.
Thank you so much.
Thank you.
Thank you.